अकबर आणि बिरबलाच्या अनेक गोष्टी आपण ऐकल्या असतील, पण आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जिथे बिरबलाचा जीव टांगणीला लागला होता. बादशाह अकबराने बिरबलाला चक्क स्वतःच्या मृत्यूची तारीख सांगायला लावली होती आणि अट होती, जर उत्तर चुकलं तर थेट फाशी. चला तर मग पाहूया बिरबलाने या संकटातून स्वतःला कसं वाचवलं. एकदा दरबार भरला होता. बादशाह अकबराच्या मनात काहीतरी खोडसाळ विचार आला. त्याने बिरबलाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. अचानक गंभीर होत अकबर म्हणाला, बिरबल, तू खूप ज्ञानी आहेस. जगातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुझ्याकडे असतात. मग आज मला सांग, माझ्या मृत्यूची तारीख आणि वेळ काय आहे? संपूर्ण दरबारात शांतता पसरली. अकबर एवढ्यावरच थांबला नाही. तो पुढे म्हणाला, पण सावधान, जर तुझे भाकीत चुकीचे ठरले तर तुला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाईल. बिरबल चक्रावून गेला. मृत्यूची तारीख कोणालाच माहीत नसते. जर त्याने कोणतीही तारीख सांगितली असती आणि त्या दिवशी अकबर मेला असता तर अकबराने बिरबलाला फाशी दिली असती. आणि जर योगायोगाने अकबर त्या दिवशी मेला असता तर बिरबलाचे भाकीत खरे ठरूनही राजाच उरणार नव्हता. बिरबलाने काही क्षण डोळे मिटले, जणू काही तो मोठी आकडेमोड करत आहे. दरबारी लोक विचार करू लागले की आता बिरबलाचा खेळ संपला. काही वेळाने बिरबल हसून म्हणाला, जहापना, मी खूप सखोल अभ्यास केला आहे आणि तुमच्या कुंडलीवरून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. अकबर उत्सुकतेने म्हणाला, लवकर सांग, काय आहे ती तारीख? बिरबल अतिशय नम्रपणे म्हणाला, महाराज, तुमच्या मृत्यूची तारीख मी सांगू शकत नाही, पण ग्रह सांगत आहेत की तुमचा मृत्यू माझ्या मृत्यूच्या बरोबर दोन तास आधी होणार आहे. हे ऐकताच बादशाह अकबराचे डोळे विस्फारले. तो विचारात पडला. याचा अर्थ असा होता की जर त्याने बिरबलाला फाशी दिली किंवा बिरबल कोणत्याही कारणाने मेला तर त्याच्या बरोबर दोन तासांनी बादशाचाही मृत्यू होणार होता.
आता बिरबलाला मारणे म्हणजे स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. अकबर खळखळून हसला आणि म्हणाला, बिरबल, तू खरंच महान आहेस. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तू मलाच संकटात टाकलेस. आता मला तुझी खूप काळजी घ्यावी लागेल, जेणेकरून मी सुरक्षित राहीन. तर मित्रांनो, ही होती बिरबलाची बुद्धिमत्ता. संकटाच्या वेळी घाबरून न जाता त्याने शब्दांचा असा खेळ केला की बादशाह निरुत्तर झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या जगात सोनं खूप मौल्यवान मानलं जातं, पण कधी तुम्ही विचार केला आहे का, सोन्यापेक्षा जड काय असू शकतं? पैसा, सत्ता की माणसाची बुद्धी? अकबराच्या दरबारात एकदा असाच प्रश्न उभा राहिला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलं अकबराच्या दरबारातील सर्वात हुशार माणसाने, बिरबलाने. आजची कथा आहे सोनाराने दिलेले आव्हान आणि बिरबलाचं चातुर्य. ही कथा केवळ हुशारीची नाही, तर गर्व, अहंकार आणि खऱ्या संपत्तीचा अर्थ समजवणारी आहे. चला तर मग सुरू करूया ही अद्भुत कथा. धनराज नावाचा एक प्रसिद्ध सोनार राहत होता. तो सोन्याचे सुंदर दागिने बनवण्यात तरबेज होताच, पण त्याला आपल्या बुद्धीचा प्रचंड गर्व होता. तो लोकांना नेहमी म्हणायचा, मी फक्त सोनार नाही, मी सगळ्यात हुशार माणूस आहे. हळूहळू हा गर्व इतका वाढला की त्याला अकबराच्या दरबारात जाऊन बिरबलालाच आव्हान द्यावं असं वाटू लागलं. एक दिवस तो थेट अकबराच्या दरबारात गेला. सगळे दरबारी मंत्री, सेनापती उपस्थित होते. बिरबल सुद्धा तिथेच होता. सोनार म्हणाला, जहापना, मी तुमच्या दरबारातील बिरबलाच्या बुद्धीची परीक्षा घ्यायला आलो आहे. दरबारात शांतता पसरली. अकबर हसले आणि म्हणाले, सोनार, बिरबलाच्या बुद्धीची परीक्षा आजवर अनेकांनी घेतली, पण कोणालाही यश आलं नाही. तरीही तुझं आव्हान काय आहे? सोनार पुढे आला आणि म्हणाला, महाराज, माझा प्रश्न सोपा आहे, पण उत्तर फार कठीण. तो म्हणाला, एका तराजूत मी सोनं ठेवेन, तर दुसऱ्या तराजूत काय ठेवलं तर दोन्ही बाजू समान वजनाच्या होतील. दरबारात कुजबूज सुरू झाली. कोणी म्हणालं हिरा असेल, कोणी म्हणालं चांदी, तर कोणी म्हणालं सोन्याचं मोजमाप बदलायचं. बिरबल मात्र शांत होता.
बीरबल काही क्षण डोळे मिटून विचार करू लागला. तो जाणत होता, हा प्रश्न सोन्याचा नाही, हा प्रश्न मूल्यांचा आहे. तो हळूच पुढे आला. बीरबल म्हणाला, सोनार, तू एका तराजूत सोनं ठेव आणि दुसऱ्या तराजूत न्याय ठेव. सोनार हसून म्हणाला, न्याय? तो कसा मोजणार? तो तर दिसत सुद्धा नाही. बीरबल शांतपणे म्हणाला, म्हणूनच तर तो सोन्यापेक्षा जड आहे. सोनं मोजता येतं, पण न्याय मोजता येत नाही. सोनं चोरीला जाऊ शकतं, पण न्याय कायम राहतो. म्हणूनच न्यायाचं वजन सोन्या इतकंच नव्हे, तर त्याहून अधिक असतं. क्षणभर संपूर्ण दरबार स्तब्ध झाला आणि मग जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. अकबर उभे राहून म्हणाले, बीरबल, तू आज पुन्हा सिद्ध केलंस की खरी संपत्ती सोन्यात नाही, तर बुद्धी, न्याय आणि नम्रतेत आहे. सोनाराची मान लाजेने खाली गेली. त्याने बिरबलाचा पराभव मान्य केला. मित्रांनो, या कथेचा अर्थ खूप खोल आहे. पैसा, सोनं, संपत्ती हे सगळं आयुष्यात येतं आणि जातं, पण न्याय, बुद्धी आणि नम्रता या गोष्टी माणसाला खरं मोठं बनवतात. बीरबल फक्त हुशार नव्हता, तो मूल्यांची किंमत ओळखणारा माणूस होता.